रत्नागिरी आणि सातारा जिल्ह्यांना जोडणारा महत्त्वाचा रघुवीर घाट सध्या भूस्खलनामुळे गंभीर संकटात सापडलाय. घाटातील मोठा रस्ता अलीकडेच संरक्षण कठड्यांसह थेट दरीत कोसळल्याने संपूर्ण मार्ग अत्यंत धोकादायक झालाय. अशा परिस्थितीतही घाटात पर्यटकांची वर्दळ सुरूच असल्याने स्थानिक नागरिक, सामाजिक कार्यकर्ते आणि पर्यावरण प्रेमींकडून घाटातील पर्यटनावर तात्काळ बंदी घालण्याची जोरदार मागणी केली जाते. नुकत्याच झालेल्या अतिवृष्टीमुळे या घाटात मोठ्या प्रमाणावर दरडी कोसळल्या असून रस्त्याचा काही भाग दरीत गायब झालाय. फक्त रस्ता नव्हे तर त्याखालील जलवाहिन्यांच्या मोऱ्याही कोसळल्या असून संपूर्ण घाट मार्ग अजूनही अस्थिर आहे. तज्ज्ञांनी भविष्यात अधिक भूस्खलन होण्याची शक्यता व्यक्त केली असतानाही काही पर्यटक या भागात फिरताना दिसत आहेत. अपुऱ्या माहितीसह घाटात प्रवेश करणाऱ्या पर्यटकांमुळे त्यांच्या जीवाला धोका निर्माण होतोय. कोणतीही सुरक्षा यंत्रणा, सूचना फलक किंवा मार्गदर्शन नसल्यामुळे ही स्थिती अधिक गंभीर होत चालली आहे. स्थानिक नागरिकांनी प्रशासनाच्या निष्क्रियतेवर रोष व्यक्त केलाय. दरवर्षी पावसाळ्यात घाटात दरडी कोसळतात, रस्त्यांचे नुकसान होते, मात्र प्रशासन केवळ तात्पुरते उपाययोजना करीत असतं. कायमस्वरूपी संरक्षण कठडे, पर्यायी मार्ग, मदत केंद्रे किंवा चेतावणी फलक उभारण्याकडे सातत्याने दुर्लक्ष होत असल्याचा आरोप करण्यात आलाय. त्यामुळे यावेळी तरी प्रशासनानं गंभीर दखल घेऊन तात्काळ घाटात पर्यटनावर बंदी घालावी अशी जनतेची स्पष्ट भूमिका आहे. विशेष म्हणजे गेल्या काही वर्षात रघुवीर घाटातील पावसाळी पर्यटनादरम्यान मद्यपान करणाऱ्या पर्यटकांची संख्याही वाढली आहे. काही मद्यपी पर्यटकांकडून स्थानिकांशी वादावादी, मारहाण अशा घटना घडत असून काही प्रसंगी पोलीस स्थानकांपर्यंत तक्रारी गेल्यात. काही घटनांमध्ये पर्यटकांचा मृत्यू झाल्याचंही निदर्शनास आलंय. त्यामुळे हा घाट केवळ भौगोलिकदृष्ट्या नव्हे तर सामाजिकदृष्ट्याही असुरक्षित ठरू लागलाय. गेल्या 2 वर्षांपासून रघुवीर घाटातील पावसाळी पर्यटनावर स्थानिक प्रशासनानं बंदी घातली होती. मात्र यंदा कोणतीही ठोस कारवाई न केल्याने पर्यटक मोठ्या प्रमाणावर या भागात दाखल होत आहेत. या अनियंत्रित गर्दीमुळे आणि पर्यावरणीय अस्थिरतेमुळे घाटात अपघात होण्याची शक्यता वाढली आहे. निसर्ग सौंदर्य पाहण्यासाठी येणाऱ्या पर्यटकांची भावना समजण्याजोगी असली तरी सध्याच्या परिस्थितीत घाटमार्ग पूर्णतः असुरक्षित आहे. त्यामुळे रस्त्याची संपूर्ण पाहणी, मजबूतीकरण, पर्यायी मार्ग तयार होईपर्यंत रघुवीर घाटातील पर्यटनावर तात्काळ बंदी घालावी आणि त्याबाबत स्पष्ट आदेश निर्गमित करावेत अशी मागणी आता ठिकठिकाणाहून होत आहे. स्थानिकांच्या या मागणीला गांभीर्यानं घेऊन प्रशासनानं घाट परिसरात तातडीनं सुरक्षा उपाययोजना राबवाव्यात आणि पर्यटकांचा जीव धोक्यात जाणार नाही याची खात्री द्यावी अशी जनतेची एकमुखी मागणी आहे. अन्यथा संभाव्य अपघातास संपूर्ण प्रशासन जबाबदार राहील असा इशारा देखील दिला जातोय. दरम्यान 4 जुलै 2025 रोजी सार्वजनिक बांधकाम उपविभाग खेडच्या उपअभियंता यांच्या कार्यालयातून खेडच्या तहसीलदार कार्यालयात रघुवीर घाट पर्यटकांसाठी बंद करावा याबाबतचं पत्र सुद्धा देण्यात आलेलं आहे. मात्र असं असलं तरी अद्यापही यावर कोणत्याही प्रकारची कार्यवाही करण्यात आलेली नाही. प्रहार डिजिटलसाठी राकेश कोळी, खेड.